नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बाळ चोरी प्रकरणी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मिरज सिव्हिलला दिली भेट. 8/5/2025 रोजी सांगली जिल्हा मिरज तालुक्यातील मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली भेट. काही दिवसापूर्वी प्रसूतीसाठी कविता आलंदर या महिलेने एका बाळास जन्म दिला होता. नंतर नजर चुकवत काही दिवसाचे बाळ एका महिलेने प्लास्टिकच्या पिशवीत भरून बाळाची चोरी केली होती. या चोरीमुळे पूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असताना या बाळ चोरून नेणाऱ्या महिलेचे CCTV footage पोलिसांच्या हाती लागताच चक्र तीव्र गतीने फिरवत महिलेस व बाळास काही तासातच शोधून घेऊन आरोपी महिलेस अटक करून बाळास सुखरूप ज्या माऊलीने त्या नवजाताला जन्म दिले होते त्या मातेच्या ताब्यात दिले वा सिव्हिल हॉस्पिटल सारख्या जागेतून एका नवजात बाळाचे चोरीचे प्रकरण लक्षात घेता पालकमंत्री यांनी हॉस्पिटल येथे बाळाची माता कविता आलंदर या माऊलीची भेट घेतली. तिच्या व बाळाच्या आरोग्याची विचारपूस केली. तसेच यामागचे गुन्हेगारांवरती कठोर कार्यवाही करण्याचे आदेश ही यावेळी पालकमंत्र्यांनी दिले आहे. आणि गुन्ह्याचा छडा काही तासातच पोलिसांनी लावल्यामुळे पोलिसांचेही अभिनंदन केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर प्रियंका राठी, मेटनर वंदना शहाणे यांच्यासोबत पोलीस अधिकारी आणि रुग्णालयातील डॉक्टर तसेच कर्मचारी उपस्थित होते. या घडलेल्या घटनेविषयी काही म्हणालेत पालकमंत्री, चला जाणून घेऊया. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
बोलू. इथल्या सरकारी रुग्णालयातून एका आमच्या ताईचं बाळ चोरीला गेला शब्द बरोबर नाही, परंतु पळवलं गेलं, नेलं गेलं. त्याच्यामागची स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग आहे. पण फायनली सांगली पोलिसांचं हे वैशिष्ट्य मी मानतो की क्राईम रेट कमी व्हावा याचा तर ते प्रयत्न करतायत, पण एखादी घटना घडल्यानंतर शोध लागणं हे खूप कमी तासामध्ये ते करतायत. तसं 57 तासामध्ये CCTV आणि फोनचं लोकेशन याच्यातून त्या महिला त्यांनी शोधून काढल्या, ते बाळ ताब्यात घेतलं. आता ते सुरक्षित बाळ त्याच्या आईकडे आहे. त्या ताईंची सिझरिंग झाल्यामुळे अजून काही दिवस त्यांना हॉस्पिटलला राहावं लागेल, मग ते आपल्या आपल्या घरी जातील. याच्यामध्ये इथली सुरक्षा, इथले सुरक्षा रक्षक असे बरेच विषय निर्माण झालेले आहेत. परंतु मी कशाचंही समर्थन करत नाही, पण अशा इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये इतके पेशंट, त्यांचे नातेवाईक, त्याच्यामध्ये CCTV प्रखर असणं, प्रभावी असणं, ॲडव्हान्स असणं हे एक आगामी काळात केलं पाहिजे की जेणेकरून लवकर आपल्याला शोध लागतो. परंतु एवढ्या मोठ्या सगळ्या स्ट्रक्चरमध्ये सुरक्षा व्यवस्था आणखी कशी स्ट्रॉंग करता येईल, येणाऱ्या जाणाऱ्यांची काही एंट्री घेता येईल का, असं आम्ही नक्की प्रयत्न करू.
आणि आता सध्या
ताईंनी ते पळवलं, काही त्यांच्या पर्सनल कारणाने पळवलं, पण अशा प्रकारच्या घटनेमध्ये जी कलमं आहेत ती लागतीलच, ती लावलेली आहे.
समितीचा अहवाल आलाय आणि तो अद्याप नावं डिक्लेअर झालेला नाही. म्हणजे जे हॉस्पिटल प्रशासनाकडे ज्या चुका झालेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई होणार.
आयुक्तांना कळवायचं राहिलं सर.
आता कसं आहे की गव्हर्नमेंटच्या एवढ्या एवढ्या मोठ्या डिपार्टमेंटमध्ये ऑनस्पॉट निर्णय करण्याची यंत्रणा, सोय ही कमी असते, कारण मग उठसूट कोणावरही कारवाई होते. यांनी रिपोर्ट पाठवायचा, त्यांचा रिपोर्ट आयुक्ताकडे जाईल. मी स्वतः या रिपोर्टचा पाठपुरावा करतो आणि आयुक्त लवकरात लवकर कारवाई करतील.
दादा, त्याच घटनेदिवशी सुरक्षा रक्षकांनी नातेवाईकांकडे पैशाची मागणी केली होती पोलिसांची सही घेण्यासाठी, त्याच्यावर अद्याप कारवाई नाही.
आता ठीक आहे, अशा लेखी कंप्लेंट मिळाल्या तर त्याची कारवाई दखल आपण नक्की घेऊ. या घटनेमुळे आता सगळीच यंत्रणा खूप जागृत झाली आहे, कडक झाली आहे, कठोर झाली आहे. आणि आत्ता ज्या घटना घडल्या आहेत, म्हणजे बाळ पळवलं जाणं आणि आता यांनी नवीनच सांगितलं की तिथले कर्मचारी पैसे मागतात, त्याच्यावर नक्की कारवाई.